अनियमिततेचा ठपका, गुन्हे दाखल करा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचा आदेश. उमरदरी बहिरखेड गट ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच कविता ठाकरे आणि तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी तृप्ती पाटील यांच्या विरुद्ध पिंजर पोलिसात तक्रार दाखल. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे पिंजर गावाजवळ असलेले उमरदरी बहिरखेड गावाच्या तत्कालीन सरपंच सौभाग्यवती कविता किरण ठाकरे आणि तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी तृप्ती पाटील यांच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने अनियमिततेचा ठपका ठेवत बार्शी टाकळी पंचायत समितीचे बीडीओ यांना गुन्हे दाखल करण्याचे आदेशित केले आहे. त्यामुळे विस्तार अधिकारी दीपक इंगळे यांनी 19 डिसेंबर पिंजर पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्या अनुषंगाने पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी 21 डिसेंबर रोजी वरिष्ठ पोलिसांचा अभिप्राय घेण्यासाठी प्रस्ताव सादर केलाय. सदर प्रस्ताव पिंजर पोलीस स्टेशन येथे दाखल होताच संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल होतील, अशी माहिती पोलिसांनी आमच्या कार्यकारी संपादकाला दिली आहे. या प्रकरणामुळे तालुक्यात प्रचंड खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार उमरदरी बहिरखेड गटग्रामपंचायतच्या तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी तृप्ती पाटील आणि तत्कालीन सरपंच सौभाग्यवती कविता किरण ठाकरे यांच्या विरुद्ध 3/2/2023 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या कार्यकाळात मनमानी पद्धतीने चौकशीमध्ये कोटेशनवर तारीख नसणे, स्टॉक रजिस्टरमध्ये नोंद नसणे, तसेच संबंधित कामासाठी अतिरिक्त पैसा खर्च करणे आणि लेखा परीक्षण नियमाचे उल्लंघन करणे आणि आपल्या पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायतमध्ये आर्थिक व्यवहार केला असलेला ठपका न्यायालयाने ठेवला आहे. याबाबत उच्च न्यायालयाने बार्शी टाकळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना गुन्हे दाखल करण्याचे आदेशित केले आहे. त्यामुळे 19 डिसेंबर रोजी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दीपक इंगळे यांनी ग्रामपंचायत अधिकारी तृप्ती पाटील आणि तत्कालीन सरपंच सौभाग्यवती कविता किरण ठाकरे यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करावे, असे त्यांनी आपल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे. सदर फिर्याद आणि मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश वरिष्ठांकडे अभिप्राय घेण्यासाठी पाठवलाय. तो अभिप्राय प्राप्त होताच संबंधित पंचायत अधिकारी तृप्ती पाटील आणि तत्कालीन सरपंच सौभाग्यवती कविता किरण ठाकरे यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येतील, अशी माहिती ठाणेदार गंगाधर दराडे यांनी दिली आहे. या गंभीर प्रकरणामुळे तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. कदाचित माजी सरपंच आणि तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी यांनी न्यायालयाच्या निर्णयानुसार अनियमिततेचा किंवा केलेल्या माहिती समोर आली आहे. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.